सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन रविवारी चोवीस ऑगस्टला शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. तर दुपारी चार वाजता जाणता राजा मैदानावर एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महायुतीचा महाविजय मेळावा आणि जाहीर सभा होतीय. या सभेसाठी उभारण्यात येणाऱ्या मंडपाचं पूजन आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून तसेच विधिवत पूजा करून केलं गेलं. तर महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते इथं मोठ्या संख्येनं हजर होते. या महाविजय मेळाव्यासाठी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शिवसेनेचे संपर्कमंत्री तथा राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्यासह नेवाशाचे आमदार विठ्ठलराव लंघे, माजी खासदार सदाशिव लोखंडे, आमदार भानुदास मुरकुटे, भाऊसाहेब कांबळे, शिवसेनेचे उत्तर जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, नितीन अवताडे, दक्षिण जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, अनिल शिंदे, महिला आघाडी उत्तर जिल्हाप्रमुख सुनीता शेळके, दक्षिण जिल्हाप्रमुख विमल पुंडे, जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार यांसह महायुतीचे जिल्ह्यातील सर्व आमदार उपस्थित असणार आहेत. तरी संगमनेर विधानसभा मतदारसंघातील सर्वांनी मोठ्या संख्येनं या महाविजय मेळाव्याला उपस्थित राहावं असं आवाहन शिवसेना आणि महायुतीच्या वतीनं केलं गेलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.